चांदूर बाजार तालुक्यातील गोसी टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात पत्रकार परिषद संपन्न झाली. यामध्ये अर्थशास्त्र विभागाच्या वतीने तीन दिवसीय राष्ट्रीय मराठी अर्थशास्त्र परिषदेचे आयोजन करण्यात आलेले असून या परिषदेचे उद्घाटन डॉक्टर दिलीप मालखेडे, कुलगुरू, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर या परिषदेचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव भास्कर टोम्पे उपस्थित राहणार आहेत. तसेच या परिषदेच्या तीन दिवसीय चर्चासत्रात doctor Sukhdev Thorat, doctor Shrinivas Khandewale, doctor Jahagirdar, doctor Vinayak Deshpande, doctor R Y Mahore, doctor Santosh Kute, doctor Rahul Mopre, doctor Kailas Patil यासह इतर डॉक्टरांच्या प्रमुख उपस्थितीत सदर परिषद संपन्न होणार असून या तीन दिवसीय परिषदेच्या विविध चर्चासत्रात महाराष्ट्रातील विविध अर्थतज्ज्ञांकडून आर्थिक विषयावर महत्त्वपूर्ण चर्चा घडून येणार असल्याची माहिती परिषदेचे समन्वयक डॉक्टर संजय कोठारे यांनी दिली आहे. यामध्ये दोनशे ते तीनशे लोकांची उपस्थिती राहणार आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.